दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सांगली येथील माहिती अधिकार कार्यकर्ते संतोष कदम यांचा खून झाल्याने मालेगाव परिसरात सामाजिक कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं दिसून येते. खून करणाऱ्या आरोपीस अटक करणे, संतोष कदम यांच्या कुटुंबियांना सुरक्षा पुरवणे, त्याचबरोबर तात्काळ आर्थिक मदत करून सदरचा खटला CID कडे वर्ग करून विशेष सरकारी वकील नियुक्त करणे, त्याचबरोबर राज्यामध्ये माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्या जीवास धोका असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना सुरक्षा पुरवणे याबाबत मालेगाव येथे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेल्या या मागण्या पूर्ण होणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.
नमस्कार, मी जितेंद्र शिवाजी सूर्यवंशी, गाव दराणे, तालुका बागलाण, जिल्हा Nashik येथील रहिवासी, RTI कार्यकर्ता आहे. या ठिकाणी झालेली घटना आहे, संतोषजी कदम, कुरुंदवाड, सांगली हे आमचे परममित्र, सहकारी आणि RTI कार्यकर्ते होते. त्यांनी यापूर्वी भ्रष्टाचार जे लढा दिला आहे त्याच्यात अनेक अधिकाऱ्यांना किंवा अनेक गाव पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्यांचं बिंक पितळ उघड केलं आहे. तरी त्यांच्यावर त्या अनुषंगाने ते वारंवार त्या ठिकाणी पाठपुरावा करतात, माहिती अधिकार हे टाकतात, फॉर्म टाकतात, अर्ज फाटे करतात. तर त्या याच्यातून अनुषंगाने त्यांना मारहाण झाली होती, म्हणजे ते मृत्यूच्या दारातून त्यावेळेसही परत आले होते. आणि त्यावेळेस आमचे जे कार्यकर्ते आहेत, आमचे वरिष्ठ ज्येष्ठ कार्यकर्ते असोत, आमचे विठोबाजी ज्ञान सर आहेत, त्याच्यात प्रदीप पाडे जे आहेत, असे असंख्य जेवढे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या विरोधात मेल केले होते, प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं होतं की सदर बाब गंभीर आहे. आणि हे चालत असताना तेच नाही तर महाराष्ट्रभरातील, पूर्ण भारतातील RTI कार्यकर्ते जेवढे आहेत त्यांच्या जीवावर बेतते किंवा त्यांच्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून गावगुंडांना त्यांच्या सुपाऱ्या दिल्या जातात की अनेक त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात. आता त्या अनुषंगाने मी स्वतः याचा हे झालो आहे, शिकार झालो या लोकांचा. माझ्यावर यापूर्वी खोटा पोक्सोचा गुन्हा दाखल केला गेला होता. 4 महिने मला पोक्सोच्या याच्याखाली याचा गुन्हा दाखल झाला होता आणि 4 महिने मला कारागृहात राहावं लागलं. माझी पत्नी त्यावेळेस हे मातृत्व याच्यात होती, त्यावेळेस माझ्या आईची तब्येत बिघडली होती, माझी आई सुद्धा मृत्यूच्या दारातून आलो, माझा संपूर्ण परिवार बिखरला होता. आणि हे चालत असताना गावातील जलजीवन मिशन ही योजना होती, त्या योजनेतील भ्रष्टाचार मी उघड आणू नये किंवा त्याचे लोकप्रतिनिधी सरपंच वगैरे यांचे भ्रष्टाचार उघडकीस आणू नये, तर त्या अनुषंगाने संपूर्ण पंचायत समितीतील काही सरपंच संघटना असतील व लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या हस्तक्षेपाच्या माध्यमातून माझ्यावर यापूर्वी खोटे गुन्हे दाखल केले गेले. तदनंतर मला त्याच्यानंतरही भरपूर त्रास झाला, मला जीवे मारायच्या धमक्या आल्या, वारंवार police प्रशासनाला मी तक्रारही दाखल केली आहे. परंतु माझं म्हणणं एवढंच आहे की वारंवार 149 CRPC नोटीसचा जो अवमान झाला असेल तर त्या व्यक्तीवर परत परत त्या नोटीसचा अवमान करून तो समोरच्याला जर दमदाटी करत असेल, जीवे मारण्याची धमकी देत असेल तर 51-52 प्रमाणे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून परवानगी त्यांना स्थानबद्ध केले पाहिजे. तर हे केलं नसून त्यांना परत 149 नोटीस देऊन बिनधास्तपणे सोडून दिलं जातं. ते व्यक्ती परंपरा फोनवरून प्रत्यक्षात आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देतात, खोटे ॲट्रॉसिटी सारखे असे असंख्य गुन्हे दाखल करण्याची धमकी देतात. तर ही सदर गंभीर बाब आहे, ती अत्यंत अत्यंत गंभीर आहे. आणि याच्यातून जो विशाल ब्रोवर कायदा जो आहे त्या कायद्याअंतर्गत जे तरतूद आहे की RTI कार्यकर्त्यांना संरक्षण दिलं पाहिजे, निशुल्क दिलं गेलं पाहिजे, तर हे सुद्धा आपण पाठपुरा करत असताना स्थानिक प्रशासन, police प्रशासन सांगतं तुम्हाला विकत घ्यावं लागेल, ती कमिटी नेमली जाईल तेव्हा तुम्हाला प्रोटेक्शन मिळेल. तोपर्यंत अक्षरशः या प्रकारे जो प्रकार झालेला आहे तर नक्कीच सांगतो, जर त्या तक्रारीच्या अनुषंगाने जर दखल घेतली असती प्रशासनाने, शासनाने, निश्चित हा एक निष्पाप बळी गेला नसता आणि यांचे प्राण आज वाचले असते. यांच्या परिवाराचा आमची एक मागणी असेल की यांच्या परिवाराचं संगोपन झालं पाहिजे आणि हे जे यांचं हे झालं आहे, घटना झाली आहे, याची CBI चौकशी झाली पाहिजे. कारण की याच्यातही सुद्धा एक पिक्चर तयार केला जातो की त्यांनी काहीतरी पैसे घेतले नोकरीच्या आमिषाने आणि समोरच्यांनी त्यांचा मृत्यू केला. तर हे सगळा एक जो पिक्चर आहे तर या ठिकाणी हा बनावट केला जात आहे आणि शेवटी त्या कार्यकर्त्याला मरताना सुद्धा बदनामीला सामोरं जावं लागत आहे. तर आमचा या ठिकाणी याला निषेध आहे आणि या प्रकरणाची CBI चौकशी होऊन या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी हीच आमची अपेक्षित असेल, हेच आम्हाला अपेक्षित असेल शासनाकडे. एवढं बोलून माझी प्रतिक्रिया या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे माहिती अधिकार क्षेत्रात निर्भीडपणे कार्य करणारे स्वर्गीय संतोष कदम यांना मागच्या वर्षी त्यांच्यावर भ्रष्टाचारी गुंड म्हणण्यापेक्षा आतंकवादी म्हणलेलं योग्य ठरेल, यांनी प्राणघातक हल्ला केला होता. त्या काळीही ते कसेबसे त्याच्यातून वाचले. ICU मध्ये 15 ते 20 दिवस भरती होते. तदनंतर आम्ही प्रशासनाला पत्रव्यवहारही केला होता. मी स्वतः 5 फेब्रुवारी 2022 रोजी गृहमंत्र्यांपासून तर सगळे SP, police विभाग आणि तिथले आयुक्त यांना पत्रव्यवहार करून त्या गुंडांना मोक्का लावा ही मागणी केली होती. परंतु प्रशासनाने या मागणीकडे, माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी ती मागणी केलेली होती महाराष्ट्रातील, त्या मागणीकडे अक्षम्य दुर्लक्ष केल्याने शेवटी त्यांना नाक सोडून द्यावं लागलं त्या गुंडांना व त्यांनी त्या निष्पाप संतोष कदम यांना जीवे मारलेला आहे. मित्रांनो, काही त्याचा दोष नसताना फक्त भ्रष्टाचार उघडकीस आणणं एवढा त्यांचा दोष होता आणि ते अतिशय इमाने इतबारे देशाची सेवा करत आहेत आमच्यासारखे त्यांच्यासारखे कार्यकर्ते व त्याच कार्यकर्त्यांवर अशी वेळ अनेकदा येत आहे, हमला होणे, धमक्या देणे, तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे असं मी प्रशासनाला या निवेदनाद्वारे आम्ही सर्वांनी परत निवेदन दिलेलं आहे, विनंती करतो आहे. आणि आमच्यासारख्या निर्भीडपणे कार्य करणाऱ्या माहिती अधिकार कार्यकर्त्यांना संरक्षणाची तरतूद असताना संरक्षण दिलं जात नाही. मी 3 वर्षापासून संरक्षण मागत आहे, परंतु केवळ तेवढ्यापुरतं संरक्षण दिलं जातं आणि मग आम्ही जीव मुठीत घेऊन हे आम्ही देशासाठीच लढतो आहोत. जरी आम्ही बॉर्डरवर नसलो पण जे हा खरे आतंकवादी जे आहेत ते भ्रष्टाचारी आहेत, त्यांचं आम्ही पितळ उघडं करत असताना आमच्या जीवितास नेहमी धोका असतो. आमच्या परिवाराचं काय, आमचं जर झालं. आता श्री संतोष कदम यांच्या परिवाराला योग्य ती मदत द्यावी आणि त्यांच्या परिवारातील कुटुंबातील सदस्यांना नोकरी सामावून घ्यावे. त्याचबरोबर आमच्या महाराष्ट्रातील सर्व कार्य करणाऱ्या भ्रष्टाचार विरोधी कार्य करणाऱ्या माहिती अधिकार कार्यकर्त्यांना संरक्षण द्यावं मागितल्यावर तात्काळ, एवढी विनंती मी शासनास करीत आहे. नमस्कार.
संतोष विधाते, दक्ष न्यूज, मालेगाव.